हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर मी आज आलेले आहे वडाळ्याला. मागून गाड्या आल्या. बापरे, इथं कोकणाला गर्दी. तर आज ती सकाळी माझ्या तर थांबली, पण मला यायलाच उशीर झाला. मग त्याच्यामुळे ती आहे ना नंतर मी आल्यावर पाच मिनटंच थांबली आणि नंतर गेली शेळ्या घेऊन. तर मी दिवसभर घरी बसले, पण मला लय बोर झाला आता. कोकणाला गर्दी, मरणाची गर्दी झाली तिथं कोकणाला. तर मग बोर झाल्यामुळे मी तिला फोन केला, माझ्या पायाला काय लागलं, आणि म्हणलं लवकर घरी. पण मग ती म्हणली मला एवढं लवकर घरी येऊन कसं काय जमन, शेळ्या निघानात. ती यायचे प्रयत्न करत होती, पण शेळ्या यायनातच. त्यांची शेळ शेळ्याची आहे ना, मी इथंच आहे भैरवाश मंदिराच्या आसपासच. तर ये म्हणे इकडं. मग इथं बसू गप्पा मारीत. अक्कंद्या म्हणत होते नको जाऊ तिकडे, कशाला चालली, येईन असते घरी. पण मला लय बोर झालं, थांबू वाटाणा. ऋषी गेली मळ्यात, तिचा मावस भाऊ आलाय तिला भेटाय, म्हणजे राख्या राखी बांधायला ते तिच्याकडं. मग ती गेली मळ्यात. अक्का आवरीत होती घरचं, तर म्हणलं जाऊन द्या आता, आवरू द्या अक्काला. तिला म्हणलं जातेच मी इथं जवळ ती, थोडे वेळ पाच मिनटात जाणं होईल, तर जाते म्हणलं. मग मी निघाले, पण वाटाने गाड्या वाहत्यात मारण्याच्या, आणि चालले तशीच. ऊन पण पडले आणि पावसाचे थेंब येऊ राहिले थोडे थोडे. असं म्हणून राहिले घरी जावं काय परत मागं या पुढं जा असं झाले. पण आता चालले, जाते आता घरी. मरणाचं काम करू करू माणूस थकत आहे, पण मग त्यावेळेस असं वाटतं कुठंतरी जावं एक दिवस आराम करायला. आणि कुठं आलं का एक दिवसभर बसलं का लगेच बोर होतं माणूस, दोन तीन तास बसलं तरी बोर होतं. तर तसंच आज माझ्यासोबत झाले. मी आज दोन तीन तास झाले म्हणजे आल्यापासून जेवण केलं आणि जी खाटावर बसले. तर दोनदा पाणी पे प्यायचं होतं, तर दोनदा भावजानीच पाणी दिलं, पाणी प्यायला पण नाही उठले आणि तेच बसून राहिले. आता जस्ट उठले, चहा घेतला, डोकं विसरलं. म्हणलं आता मी येते असतोय कोण जाऊन. तिला फोन केला अगोदर, तू कुठशी घे, ते म्हणली इथंच आहे. म्हणलं मग येते मी तिकडे, म्हणली ये मग. तर आता चालले तिच्याकडं. चला मग पुढं व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा. आले तिला शोधित शोधित मस्त अडचणीत होती इकडे ती. ती म्हणली तशी रस्त्याच्या कडेला, रस्त्याच्या कडेला काय आलं तिथं आल्यावर परत फोन केला. ती बरीचशी थोडीशी आतमध्ये होती. आले आता तिच्याकडं, आले तिला सापडीत सापडीत तिथपर्यंत.
<laughs> बघा काठी बिठी ना आत चल शेडुक्या.
काय
<laughs>
काय झाले घेऊन तुम्ही? हम्म तुला काय झाली तर मोबाईल जसं तसं करून टाकले बाई तो.
मग हा दशा दशा शेळ्या मागं आल्या टाइमपास. मोबाईल पाहत शेळ्या कुठं का जाणार.
थोडं नाही करते. हा इकडं बनायचं
पण एवढं मेकअप करून आवरून बनायला ऐकतं.
मेकअप लय करावं लागल.
हा
ही पोरगी एकला आवडती मला.
कोणती? हा
मी टाकलं ना दोन आता याच्यात आले का तुला?
इंस्टाग्रामला मी पाहिलंच नाही अजून, खोललंच नाही. छान गाणं. असं टाइमपास करते ती शेळ्या मागं, त्याच्यामुळे तिला मग कामाला नाही जावं वाटत. तिला वाटतं बरं आहे शेळ्या आपलं बसायचं मोबाईल बघत. हे बघा शेळ्या.
शेळ्या वळून आमचे व्हिडिओ आहेत म्हणा, आम्हाला पण लाईक शेअर करीत जा गरीबाला.
<laughs> इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला आहे बरं का ती,
इंस्टाग्रामला युट्यूबला नाही.
फॉलो करा. लय भारी भारी इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकले ती.
सारे सादऱ्यावरच आहेत
<laughs> ओरि ओरिजिनल गणवेश तो रानातला आमचा.
काही चष्म्यावर आहे, काही बिगर चष्म्याचे. आपल्याला का मेकअप करायला टाइम आहे.
इथून डांबरी दिसते, डांबरीच्या कडेला.
भाग्यश्रीचा पण एकच पिक्चर आहे.
कोण
भाग्यश्री
नवऱ्याच्या हातात मोबाईल दिला का नाही भीती भीती वाटत नाही हो, फक्त हृदयाचं ठोकं वाढतं.
<laughs>
अचानक मेसेज बिशेज आला म्हणजे त्याचा
कोणाचा?
काय माहिती.
नवऱ्याच्या हातात.
<laughs> घरी शेळ्या घेऊन.
हातात मिसरी आहे का?
<laughs>
नाही, तुझं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना अक्कल शिकायची, मिसरी लावू नका.
हा का? काय ऑपरेशन झालंय?
ती मिसरी खाऊन खाऊन गोळा काढायला ते मला उगाच आवडत होतं.
म्हणजे एक हात होता काय?
बायको खात होती ना, लय मोठं ऑपरेशन झालेलं आहे
बरं. हम्म.
त्याच्यामुळं घेतला इजा होता शेळ्याला.
हां हां.
त्याचं सुद्धा आप आपण फुटलो.
हा का?
हो, शेळ्यामागं लक्ष देत नाही माणूस शेळ्यामागं. शेळ्या घरी राहते बाया, काय खात्या बाया, घरी गवत नाही खात बाया, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे रे.
हम्म. बघा शेळ्याचं खांड, एवढं खांड आहे तिचं शेळ्यांचं. आपल्याला भारी आहे ती. दिवसभर शेळ्या मागे येऊन बसती, मस्त मोबाईल चाळी ती आणि एवढ्या शेळ्या चरून निघाल्यात फुगून. बघत चाललं तिच्या मागे. त्या शेळ्या घरी. आज मग तिच्या संग डवरा होता. आता इथं बा बांधायचं धिंगाणा. ही का मोरड ती का तो मोड दे बाई, काय झालं तुला? हो काय रडू घ्या?
शिक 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 शिक. शांत राह तू.
हा ना, तर त्याला सांग बरं रे. बघा अंधारी खोली शेळ्यांना
मला संध्याकाळी घरी गेलो रे. आले आले.
बांधल्या तिने शेळ्या. आता मी चालले घरी. तिकडं अक्का हाका मारत होती, जाते आता अक्काकडे. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भोजन या सगळेजण जेवायला.
ते ताट घ्या तुम्हाला इकडं. भात टाकू एका बाजूला.
हॉटेलमधलं जेवण मटकी, वरण भात, पापड, कुरडई, भजे, भात, काकडी, टमाटो, कांदा.
बाबा, तुम्ही सकाळी जाता जाता राहिलेली बरं का, ध्यानात राहून द्या.